कुठपर्यंत आले?
नमस्कार, मी संजय गंगा, रंगकर्मी, सिन्नर, नाशिक. अर्थात आपल्या ग्रुपचे काळोख देत हुंकार या नाटकाचा जो आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपसाठी मी मामू ड्रायव्हर. <laughs> तर आपल्या नाटकाची तालीम सुरू असताना बऱ्याचदा वेळेवर येणं जाणं याबद्दल विषय होत होते. बाकीच्या प्रत्येकजण मी वेळ वेळ दिला, मला बाकीचे कामं आहेत असं आपण सगळं म्हणत होतो. परंतु आपल्या नाटकासाठी एक व्यक्ती मात्र जो त्याग करत होती, त्या त्यागाला परिसीमा नव्हती असं मी खरोखर मानतो. कारण ज्यावेळेस मी आता नाटक झाल्यानंतर विचार करत होतो की आपण काय किती वेळ दिला किंवा इतरांनी कोणी काय कसं आपण नाटकाचं योगदान काय होतं, इतरांचं नाही म्हणणार मी, माझ्याबद्दल म्हणत होतो की काय योगदान केलं बा, तर तसं ते खूप नगण्य होतं. परंतु पनवेलसारख्या ठिकाणाहून आज मी त्या काच म्हणू शकतो तेही सांगतो तुम्हाला. पनवेलसारख्या ठिकाणाहून निघून नाशिक रोडला येणं, तिथून पुन्हा मसरूळला येणं, तिथं नाटकाची प्रॅक्टिस करणं, तिथून पुन्हा घरी येणं, 2 दिवस शनिवार रविवार करणं, परत सोमवारी पनवेलला यायचं आणि पुन्हा दैनंदिन जीवनातले कामं करायचे. ह्या सगळ्या गोष्टी करताना नंतर पुन्हा जसं नाटक जवळ यायला लागलं तर एका कौटुंबिक प्रसंगाला सुद्धा तोंड देत, म्हणजे त्यासाठी तर हॅट्स ऑफ आहे. कारण असा प्रसंग मी विचार केला माझ्या भोवती आला असता तर कदाचित मी इतक्या ठामपणे आणि खंबीरपणे उभा राहू शकलो नसतो. हो, अगदी तुम्ही सगळ्यांना कळलंच आहे मी कोणाविषयी बोलतोय. त्या आहेत आपल्या नाटकामधली हेमांगी ठाकूर. कसला रोल करायची हेमांगी तू?
तानी.
ही बघा.
आणि आज मला खूप छान वाटतंय. सरांनी पटकन माझ्याकडे आले, सगळे येत आहेत येत आहेत करून सर माझ्याकडे आले, जेवले. आता त्यांना मी म्हणतेच थांबा, ते थांबायला नाही म्हणतायत, पण सगळ्यांनी या, मला खूप बरं वाटेल. एक दिवस ट्रिप करू आपण.
नक्की. तर तानीकडे मी आलो आहे. तानी पनवेलला सेक्टर 2, करंजाडे सेक्टर 2 या ठिकाणी तिचा हा फ्लॅट आहे आणि समोरचा व्ह्यू आहे मस्त, हायवे आहे समोरून मस्त.
करंजाडे.
नाही नाही, ठीक आहे, जेवढं दिसेल तेवढं बस आहे. तर या ठिकाणी येऊन खूप आनंद झाला. खूप छान सुग्रास असं यथेच्छ जेवण केलेलं आहे आणि आम्हाला पुढे जायचं आहे. आम्ही महाड इकडे म्हणजे रायगड जिल्ह्यातलं त्या तिकडे चाललो आहे, चवदार तळ्याचं महाड त्या ठिकाणी. तर माझ्यासोबत आमचे सन्मित्र आहेत शिरीष कुलकर्णीजी आणि आम्ही दोघंही पुढे जाणार आहोत. ते अत्यंत तज्ज्ञ असे प्रशिक्षक म्हणून काम करतात. तर ह्या आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा एकत्रित येण्यासाठी प्रयत्न करूयात. मधल्या काळात आपलं ठरलं होतं नाटक बघायसाठी जमायचं, काही पार्टी वगैरे <laughs> करायची, पण ठीक आहे, आता काय होत नाही, बरेच अडचणी. पण ज्यावेळेस आपण एकत्रित येऊ तेव्हा नक्कीच धमाल करू. तुमच्या सगळ्यांची खूप आठवण येत होती म्हणून आम्ही ग्रुपवर व्हिडिओ कॉल पण करत होतो. विशेषतः सुनील काका, तुम्हाला असा आश्चर्याचा धक्का द्यायचा होता व्हिडिओ कॉलवर बघून, पण तुम्ही उचलला नाही, म्हणून हा आता हा व्हिडिओ करायचा प्रपंच. तर आपण सगळे पुन्हा एकदा काळोख देत हुंकार या नाटकाच्या व्हिडिओ बघण्यासाठी आणि या नाटकाचा शो लावणार आहे रोहित. तू रोहित दादा लवकर लाव रे बाबा नाटकाचा शो. तो मामू ड्रायव्हर तर बेचैन आहे, तानी पण तयार आहेत, सगळा ग्रुप तयार आहेत. जी काही अडचण असेल ती बाजूला करून आपण काही 2, 3, 4 शो करूयात. जास्त झाले तर आनंदच आहे. काय वाटतं तुला?
येस, लवकरात लवकर शो लावा, म्हणजे आमचा गॅप पडणार नाही आणि पुन्हा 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 प्रॅक्टिस करावी लागणार नाही. लवकरच भेटू. Bye bye.
चलो बाय. काळोख दे तुमका.